सण, उत्सव आणि नेत्यांच्या दौऱ्यांपुरतेच रस्ते सुस्थितीत, उर्वरित वेळ प्रशासनाचं दुर्लक्ष. करवीर निवासिनी आई अंबाबाईचं तीर्थक्षेत्र असणाऱ्या kolhapur आत नेहमीच रस्त्यांची दयनीय अवस्था का असते? कोणता सणवार असेल किंवा राजकीय नेते मंडळी kolhapur ला येणार असतील तर रस्त्यांची तात्पुरती डागडुजी केली जाते. इतर वेळी मात्र कोणीही कितीही आंदोलने करू देत किंवा नागरिक रस्त्यावरील खड्ड्यांमुळे कितीही त्रस्त होऊ द्यात, याकडे प्रशासन लक्ष देत नाही. खरे राजकीय नेता जर kolhapur ला येणार म्हटल्यावर रातोरात रस्ते पॅचवर्क करून तयार होतात. आता तर नवरात्र उत्सव सुरू आहे, त्यामुळे ललित पंचमीला आई अंबाबाई श्री त्र्यंबोली देवीच्या भेटीला जाणार आहे. हा उत्सव नवरात्र उत्सवातील अत्यंत महत्त्वाचा आहे म्हटल्यावर प्रशासनाचं लगेच रस्त्यावर पॅचवर्क करण्याचं काम सुरू आहे. kolhapur च्या रस्त्यांबाबतचा kolhapur की खड्डेपूर हा टॅग कधी पुसला जाणार काय माहीत. प्रशासन सणवार येण्याची किंवा एखादा राजकीय नेता kolhapur ला भेट देण्याची वाट बघणं कधी सोडून देणार, असा सवालही स्थानिक नागरिकातून उपस्थित केला जात आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.